अंगणवाडी सेविकांबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, तर सर्वत्र अंगणवाडी सेविकांचीच चर्चा. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यशस्वीतेचे श्रेय अंगणवाडी सेविकांचेच. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तालुक्यात प्रभावीपणे राबवली जात आहे. ही योजना तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचविण्याचे काम अंगणवाडी सेविकांनी केले आहे. त्यामुळे या योजनेच्या यशस्वीतेचे श्रेय खरेच अंगणवाडी सेविकांचेच आहे, असे प्रतिपादन आमदार नितेश राणे यांनी येथे केले. येथील पंचायत समिती सभागृहात लाडकी बहीण योजनेचा आढावा आमदार राणे यांनी घेतला. यावेळी प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार सूर्यकांत पाटील, गटविकास अधिकारी आर डी जंगले, मुख्याधिकारी सूरज कांबळे आदी उपस्थित होते. प्रांताधिकारी कातकर यांनी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीविषयीची माहिती दिली. आतापर्यंत वैभववाडी तालुक्यात सात हजार तीनशे महिलांनी योजनासाठी ऑनलाईन नोंदणी केल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर आमदार राणे यांनी ही योजना अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचवावी, ज्या गावात सर्वाधिक नोंदणी केली जाईल त्या गावाला पंचवीस लाखांचा विकास निधी देण्यात येईल. याशिवाय दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर असलेल्या गावांना पंधरा आणि दहा लाखांचा विकास निधी देण्यात येणार असल्याचे आमदार राणे यांनी जाहीर केले. ही योजना तालुक्यात खूप चांगल्या पद्धतीने राबवली जात आहे, त्याचे सर्व श्रेय अंगणवाडी सेविकांना जात असल्याचे सांगत त्यांचे कौतुक केले. यावेळी काही सरपंचांनीही ही योजना राबवित असताना येणाऱ्या समस्या आमदार राणे यांच्यासमोर मांडल्या.